अहिल्यानगर महापालिका हद्दीतील केडगाव उपनगरातील शास्त्रीनगर भागातील नागरिकांच्या घरात ड्रेनेज लाईनचे घाण पाणी येत असल्याच्या निषेधार्थ नागरिकांच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना निवेदन देण्यात आले. केडगाव शास्त्रीनगर भागात आठशे ते एक हजार लोक राहतात. सहा ते सात वर्षांपूर्वी सदर भागात ड्रेनेज लाईनचे काम करण्यात आले होते. सदरची ड्रेनेज लाईन इतके वर्ष व्यवस्थितपणे सुरू होती, परंतु गेल्या अनेक महिन्यापासून सदर ड्रेनेज लाईनचे घाण दुर्गंधीयुक्त पाणी परिसरात साचल्याने व तेच पाणी थेट नागरिकांच्या घरात येत आहे, ज्यामुळे नागरिकांच्या घरासह परिसरात घाणीचे साम्राज्य पसरलेले असून त्यामुळे या भागात घाण वास येत आहे, ज्यामुळे नागरिक हैराण झाले असून नागरिकांचे आरोग्य देखील धोक्यात आलेले आहे. यापूर्वी अनेक वेळा या भागातील नागरिकांनी महानगरपालिकेचे आयुक्त यांना निवेदन दिलेले आहे, परंतु आजपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. तसेच नागरिकांचा सदरचा प्रश्न सुटलेला नाही. त्यामुळे नागरिकांनी या समस्याचा निषेध व्यक्त करून निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तसेच येत्या पंधरा दिवसात कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर आंदोलन करणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. तसेच वेळप्रसंगी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठ येथे याचिका दाखल करण्याचा इशारा वैभव कदम यांनी दिला आहे.
आज केडगाव उपनगरातील शास्त्रीनगर भागातील नागरिकांचं त्या भागात जी नागरिकांची मुख्य समस्या आहे ड्रेनेज लाईन बाबत, त्या संदर्भात आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेण्यासाठी नागरिकांचं या ठिकाणी आज सर्व नागरिक आले होते. त्या परिसरामध्ये जवळपास आठशे ते हजार लोकांचा परिसर आहे. ड्रेनेज लाईन चोकअप होत असल्याने पूर्ण परिसरामध्ये घाणपाणी साचलेलं आहे. तसंच ते घाणपाणी आता नागरिकांच्या घरामध्ये देखील येण्यास सुरुवात झालेली आहे. त्या भागातील नागरिकांनी गेल्या आठ नऊ महिन्यांपासून महानगरपालिका असतील, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, अनेक वेळा निवेदनं दिली, पत्र दिली, परंतु सदर पत्रावर कुठल्याही प्रकारची कारवाई प्रशासनाकडून झालेली नाही. आणि आज प्रशासनाला एक संधी म्हणून आज पुन्हा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आलो होतो, परंतु जिल्हाधिकारी नसल्या कारणाने आर डी सी राजेंद्र पाटील साहेब यांना आम्ही याबाबत निवेदन दिलेलं आहे. आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून सदरचा प्रश्न तात्काळ पंधरा दिवसात मार्गी लावावा, अन्यथा परिसरातील नागरिक हे तीव्र प्रकारचं आंदोलन करतील आणि नागरिक उच्च न्यायालयात देखील याचिका दाखल करण्याच्या तयारीत आहे.
आम्ही शा शास्त्री शास्त्रीनगर केडगाव या भागात राहत असून जवळजवळ दहा महिन्यापासून ड्रेनेज लाईन बंद आहे. आयुक्त साहेबांना पाच ते सहा वेळा अर्ज करून त्यांनी पाहणी केली असता फक्त पाहणी करून गेले, त्याच्यानंतर काही पर्याय शोधलेला नाही. तसेच ते पाणी नागरिकांच्या घरात साचते, बोरवेलमध्ये साचलेलं आहे. तिथे मच्छरांचा प्रादुर्भाव वाढून परत मलेरिया, डेंग्यू सारखे आजार होते. प्रशासन काही लोक मेल्यावर जागे होणार काय हे कळत नाही. एवढे निवेदन दिले. आता नाविलाजाने आम्हाला कोर्टाची पायरी चढावायची वेळ प्रशासनाने आणलेली आहे. त्यामुळे जेवढा लवकरात लवकर निर्णय घेता येईल तेवढा प्रशासनाने घेण्यात यावा.
शास्त्रीनगर मधील ड्रेनेज लाईनच्या प्रश्नासंदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालयात सर्व केडगाव ग्रामस्थ उपस्थित होते. त्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी ब- राजेंद्र पाटील पाटील साहेब यांना भेटलो असता त्यांचा कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स आम्हाला नागरिकांना भेटलेला नाही. त्यामुळे येत्या आठ दिवसामध्ये शास्त्रीनगरमधील तमाम सर्व नागरिक आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
यावेळी वैभव कदम, रुपेश कांबळे, दत्तात्रय दळवी, राम डमाळे, विलास गायकवाड, गणेश गाडे, मनोहर बनकर, शिवाजी बोरुडे, सुशांत बोरुडे, दीपक गायकवाड, सचिन वाघमारे, शुभम गायकवाड, कृष्णा काकडे, गणेश गमे, वैभव गुंजाळ, संतोष डमाळे, संतोष गायकवाड आदीसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.